एवढा उशीर असतो कुठे?
थोडं झालं.
कोणाला सांगून आली?
आईला.
मामीला वय. काय म्हणली मामी?
मंदिरात चालले म्हणून.
तुम्हाला भेटायला सांगायला सांगितलं?
नाही र, सांगितलं ना तुला मंदिरात चालले म्हणून.
बरं जाऊ दे, काय असेल ते.
बोल ना, कसला फोन केला होता तुम्ही?
कोण असं व्हॉट्सअपवर फेसबुकवर बोलायचं म्हणलं समोर समोर बोलावा. आजपर्यंत एकदा पण समोर समोर बोलले नाही.
बोललो की आपण बऱ्याचदा.
समोर समोर कधी बोललो? काय कधी बोललो?
लहान होतो तेव्हा, आता असे 4-5 वर्षात नाही बोललो फक्त.
आता मोठी झाली ना मामाची पोरगी,
हा का?
मग आता कुठं वयात आली आहे ना?
बर, काही पण बोलतोय बाबा तू, जा तुझं.
मग मोठी झाली म्हणजे मोठी झाली आता, तो लग्नाला आली.
मग असं कसं बोलतात का?
मग
बोल ना, काय बोलायचं होतं?
तुला आठवत आहे का मी उन्हाळ्यात सुट्टीत दिवाळी सुट्टीत काय यायचो मामाच्या गावाला? एक महिना अगोदर तयारी करायची मी,
सगळेच येतात ना मग त्यात काय?
फक्त तुझ्याकडे यायचं रे. मी डायरेक्ट सांगतो, मग
कशाला
आवडायचं तुम्हाला पहिल्यापासून आवडायचं तू, पण तू कधी बोलता आला नाही, तुला बी नाही मला बी नाही, काहीच नाही.
एवढं कोणी डायरेक्ट म्हणते का काही असं?
मग कोण डायरेक्ट आता व्हॉट्सअप आणि फेसबुकवर सगळं सांगितलं की तुला मी, मग भेटायचंय तुला म्हणून.
काय सांगितलं?
माणूस उगाच येड म्हणून भेटत काय? असं नाही आपलं मनात एक समोर एक तुझ्या थोडी माझं तुझं असतं बा मनात एक चाललेलं असतं आणि समोर तुझा चेहरा एक दिसतोय. तुला भेटा वाटतं का नाही मला?
नाही,
हा उगाच आली का इथपर्यंत?
तू बोलवलं म्हणून आले ना, पण भेटावंसं नाही वाटत मला.
कसलं खोटं बोलत तू?
मी खोटं नाही बोलत,
मग चेहरा बघ
खरं सांगते,
खोललाय खोललाय, आता कसा खोललाय?
खरं सांगते मी, खोटं नाही बोलत.
तुला माहिती का मामाच्या गावाला आले मग सगळे चिडवायचे मला,
का बरं काय?
सगळे दाजी दाजी मामी पण म्हणायचे जावाय जावाय आले, जेवायला बोलवायचे.
हा नाही यार, मला पण त्याचं खूप हे वाटायचं बरं लहानपणी. सगळेजण
अरे पहिल्यापासून आपल्याला नवरा नवरी म्हणायचे म्हणले मग काय उगाच म्हणायचे काय?
ते सगळेच म्हणतात रे, पण मग ते नाही चांगलं वाटत ना, सगळेजण चिडवतात लोक लहानपणी.
मग मी त्यावेळेस सगळं सांगायचो मी काय उलटे आता आता चांगलं वाटेल कर आहे का नाही? मग मी त्यांना म्हणायचं हुंडा देते, ट्रॅक्टर पाहिजे मला हुंड्यात.
तुला तोंड पाय आरशामध्ये ट्रॅक्टर पाहिजे.
मग काय मामा देणार मला? मग
पोरगी दिली मामाने, तेच खूप झालं. हुंडा पाहिजे आणि ट्रॅक्टर पाहिजे.
आजोबाला वाटतं, आजोबा आपल्या लोकच दोघांना फिरायला घेऊन नव्हते जात तेव्हा पण आपल्या लय बोलायला ट्राय करायचं मी. तू तू असले आगाव,
मी काय आगाऊ पण केलं?
आजोबाच होता जीव माझ्या तुझ्या, तुझंच आहे का ना काय माहिती, तुझा जीव आहे ना माझ्या.
काय म्हटलं? नाही, तो नसतोय आपला कोणावर.
हा हा हा.
आपला फक्त मम्मी पप्पावर जीव आहे तेवढा.
मेवण्याचा सुद्धा लई मेवना माझ्या ताटात जेवल्याशिवाय राहत नाही.
मी येऊन याला काय कळते, येडा आहे तो, त्याला काय कळतं?
हा. तुला जमलं, तुला सगळ्या दुनियाचं कळतोय जास्त.
मग काय?
बघ ना, जमलं आपलं, जमन आपलं.
नाही.
हा. होय, आपली अशी ट्युनिंग जमन ना भारी.
नाही ना.
लग्न झाले तुला मला माहित, तुला सगळं येतं, सगळं शिकवलंय मामीनी बरं का.
माम,
सगळ्यांचं वाखरी काय दणकून खायचं मी तुझ्या हातचं, जेव्हा तू बनवायची ना पोटभर.
विसरली मी आज सगळं.
हा, विसरलं. असं पवायला शिकवलेला माणूस कधीच विसरत नाही. आपल्याला दोघा लोक शिकवलं का मामाने?
मी विसरले तर आता येत नाही मला काही.
काय
तू बनवशील का लग्नानंतर सांग.
बघू पुढचं पुढं. आई शिकवीन, आई शिकवीन.
म्हणजे तू बनवणार? म्हणजे तू बनवणार?
नाही नाही नाही, आई शिकवीन ना.
कुणाला?
तुझ्या आई शिकवीन ना तुला काही?
नाही.
हा, मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
नाही, खरंच येत नाही मला.
यात्रा लय भारी असायची आपल्या गावाकडली. होय,
छान असायची.
आपण दोघं पाण्यात बसलं, आठवतंय का तुला?
हम्म.
आठवलं का? आठवलं का?
तो तेव्हा बाबा घेऊन गेले होते.
हा, सगळे आपल्याला आधी आपण नव्हतं सगळ्या पोरापोरांना पैसे द्यायचे, आपण मग दोघं पाळण्यात बसलो होतो.
तू नेहमी पप्पांना पैसे मागत होता ना, आता पण त्याच्यासाठीच मागायला नाही, आता पण तू त्याच्यासाठीच मागायला लागलाय ना मामाच्या पोळीच्या.
मग मामाच्या गावाला आले होते, काय देणार नाही का? ज्यावेळेस कशासाठी? पैशासाठी.
तू आताच तर बोलले तुला ट्रॅक्टर पाहिजे म्हणून हुंड्यामध्ये.
लहानपणी म्हणायचो मी, तू नीट ऐकलं नाही.
हा, आता नाही पाहिजे ना? आता नाही पाहिजे ना?
आता आता मामाची पोरगी पाहिजे.
नाही, आता डील ना, आता नाही पाहिजे ना?
हा, आता मामाची पोरगी पाहिजे.
बर, मग असं सांग की मग चालेल, मग बघू. बरं, पप्पांनी ना एक शहरातला मुलगा बघितलाय आणि तो खूप सुंदर आहे, मला पण आवडतोय.
हम्म. हम्म. खरं का? आमच्यापर्यंत कसं काय नाही आलं ते?
नाही सांगितलं, सांगू नंतर तुम्हाला.
ते कसं असतं, पोरगी मोठी झाली, लग्नाला आली, दाखवायचं असतं. जर तुझी मामा जर हमले, तुला काय अडचण नाही ना?
पप्पांना ते आवडलाय म्हणलं तर.
ती माझ्याकडे लागलं मग काय प्रॉब्लेम नाही ना? तुला आवडतं मी तू बरं, मामाच काय नाही.
नाही, मला तो आवडत नाही.
हा,
खरंच नाही आवडत ना.
पहिल्यापासून असंच तुझं कधीच समोर सांगणार नाही.
नाही आवडत तर नाही आवडत, नाही आवडत मला तू.
हम्म.
मी कधी म्हटलं तुला तू मला आवडतो?
अरे मी तुला
तुला म्हटली का मी मला आवडतो तू?
सांग का कशाने कळालंय मला? मी जेव्हा निघायचो ना माघारी मामाच्या गावावरून, तू पळत पळत यायची खिडकीत दारात लगेच येऊन उभा राहायची, त्याला असं तोंड पडल्यासारखं व्हायचं, तेव्हा मला अंदाज आला.
तुला बघायला, तुला बघायला, तुला बघायला मी खिडकी बंद करायला येत होते.
हा. मग
हट, तुला बघायला.
हा.
मग
तेव्हाच टायमिंग बरा सापडायचं तुला खिडकी बघायला बंद करायला.
आता पाहुणे गेल्यानंतरच खिडकी बंद करणार ना आपण.
जावाई जमन ना, मी त्या गावचा जावाई होणार आहे, मामाच्या गावचा. मग बघ बघ,
पप्पा नाही म्हणणार आहे,
ती माझ्याकडे लागलं. मामा मामीचा, मामा मामीचा जो होकार असेल ना, तुला काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही म्हणणार आहे. हाँ, देखेंगे, सोचेंगे, बाद में कहेंगे,
लय शिकले वाटतंय हा?
अभी कुछ नहीं बोलूंगी.
आधी पप्पांना बघ, बोल, त्यानंतर मग मी विचार करेन.
हा. नक्की विचार कर.
हा. हो मग.
तो आत्ता मला भेटायला आली, असंच हसून खेळून राहायचं. मामाचं माझ्याकडे लागलं सगळं.
पप्पा नाही म्हणणार आहे.
आणि हा म्हणले तर?
नाही म्हणले तर?
आणि हा म्हणले तर?
नाही म्हणले तर?
ते माझ्याकडे.
ठीक आहे, बघू.
ठरलं तर?
हा, चालेल.
आधी फिल्डिंग लावायला सुरुवात करतो. जसा त्या गाण्याला हाणला होता ना मी मामाच्या ते मेवण्याने, मी तसं करीत असतो मी सगळं जिकडं तिकडं. ती नाही सांगत तुला, जेव्हा आपलं लग्न होईल ना तेव्हाच कळेल ते गाण्याला का हाणला होता मी.
बरं चालेल, ठीक आहे, बोल पप्पांना, बघू मग.
नक्की चल लाव, तयारी लागतो मी आता.
आधी बोल पप्पांना, मग बघू.
चल.
त्यानंतर माझा पण डिसिजन असणार आहे बरं का.